बातमी Sambhajinagarमधून समोर येते. Sambhajinagarमध्ये ईव्हीएम तपासणी होण्याची शक्यता आहे. ईव्हीएम तपासणीसाठी 4 उमेदवारांनी 5 लाख अर्ज भरलेले आहेत. 4 पराभूत उमेदवारांनी 12 यंत्रांच्या तपासणीची मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील 4 उमेदवारांनी 12 ईव्हीएमच्या मशीनची पडताळणी करण्याच्या मागणीसाठी 5,66,400 रुपये निवडणूक विभागाकडे जमा केले आहेत. जिल्हा प्रशासनाने काल याबाबतची माहिती दिली. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना ही माहिती पाठवलेली आहे. नवीन वर्षामध्ये म्हणजेच जानेवारी 2025 मध्ये ईव्हीएम तपासणीची तारीख निश्चित होणं शक्य आहे.
जो विजयी उमेदवार झाला आहे त्याच्यानंतरचा दुसरा आणि तिसऱ्या नंबरच्याच उमेदवारांना ते अधिकार दिले होते, हक्क दिला होता. त्यामुळं चौथ्या नंबरचा एक अर्ज रिजेक्ट झाला आहे. आणि एका उमेदवारांना पैसे भरण्यासंदर्भात, कारण प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनसाठी आयोगाने किंमत ठरवून दिलेली आहे, ती पैसे भरल्यानंतरच पुढची प्रक्रिया मंजुरीची त्याच्यामध्ये होते. ते निर्धारित वेळेमध्ये त्या उमेदवाराने पैसे भरले नाही आहेत, त्यामुळं त्याचा पण अर्ज रद्द झालेला आहे.